गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पासाठी खूपच छान असे उकडीचेमोदक, जे की दिवसभर अगदी मऊ लुसलुशीत खायला राहतील एवढी सुंदर रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला कळेल. त्यासाठी बघा मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, जो की चिकट असतो, त्यामुळं आपला modak तुटत नाही. त्यानंतर एक वाटी तुकडा तांदूळ घेतला आहे आणि एक वाटी आंबेमोहर घेतला आहे. त्यांनी खूप सुंदर वास येतो. छान मी धुवून वाळवून पुन्हा त्याची द गिरणीमधून दळून आणलं आहे. त्यासाठी बघा मी येथे दीड वाटी पाणी घेणार आहे आणि अर्धी वाटी दूध घेणार आहे. तुम्ही <clears throat> निम्म निम्म घेऊ शकता, अर्धी एक वाटी दूध एक वाटी पाणी, पण मी ह्या प्रमाणात केलं आहे. त्यानंतर चवीपर प्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे, छान हलवून घ्यायचं आहे उकळी येईपर्यंत. चला तर पटकन चॅनलला लाईक करा, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. त्यानंतर बघा पीठ पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये दोन वाट्या जे आपण तांदळाचं पीठ दळून आणलं होतं ते दोन वाट्या टाकणार आहोत आणि छान असं आपण हलवून घ्यायचं आहे, उकड काढून घ्यायची आहे. खूप सुंदर आणि खूपच मऊसूद असे modak होतात. अशा प्रकारे तुम्ही करून बघा, घरातील सर्वांना खूपच आवडतील. मी मैत्रिणींना खरं सांगते, मला अजिबात येत नव्हते modak. त्यानंतर मी दोन चमचे इथे तूप टाकलं आहे, त्याने खूप छान मऊ होतात आणि जास्त वेळ राहतात मऊ लुसलुशीत असे. छान असं आपण हलवून घ्यायचं आहे. पण माझ्या मुलीला उकडीचेमोदक खूपच आवडतात, खूप म्हणजे खूपच. आमच्याकडे गव्हाच्या पिठाचे modak करतो पहिल्यापासून आम्ही करत होतो, पण ती जशी मोठी झाली तशी ती स्वतः बनवायला शिकली अगोदर आणि नंतर मग तिच्याकडून म मग मी तिचे बघून बघून मी पण करायला शिकली आणि आज प्रथमच अगदी खूप सुंदर मऊ लुसलुशीत असे modak बनवले आहेत. म्हणून म्हटलं चला तुमच्यासाठी छान रेसिपी आणूया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. त्यानंतर आपण पाच मिनटासाठी त्याला झाकून ठेवले, गॅस आपण बंद केला आहे. पाच मिनटानंतर छान आपलं असं जे पीठ आहे ते मुरलं आहे. आपण ताटात घेऊन थोडं थोडं पाणी घेऊन आपण छान बघा अशा प्रकारे घट्टसर गोळा बनवायचा आहे. बघू शकता आपण किती मऊ झाला आहे. आणि आपण त्याच्यात गोळे बनवून घेणार आहे. जेवढ्या तुम्हाला साईजचा modak हवा आहे त्या साईजमध्ये तुम्ही गोळे बनवू शकता. खूपच सुंदर. अगदी मी तुम्हाला हाताने पारी कशी बनवायची आणि लाटायची कशी ते पण दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. बघा आपलं पीठ किती छान मऊ लुसलुशीत झालं आहे. आपण इथे तांदळाचा पिठाचा वापर करत आहे, त्यामुळे आपली जी पारी आहे ती खूप पातळ आणि खूप छान होणार आहे.
तुम्ही येथे तुपाचा वापर केला किंवा तेलाचा वापर केला तरी चालेल, पण काय होतं पिठाने खूप लवकर त्याची पारी पातळ होते आणि खूप छान असा modak तयार होतो. मग चला, सबस्क्राईब केलं ना तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच मिळेल आणि तुम्ही रेसिपी पाहाल. हे बघा, अगदी सहज बिना चिरता आपली छान अशी पारी तयार होत आहे. बघा, मी पहिल्यांदाच बनवती, खरं सांगते, त्यामुळं तरी पण खूप छान झालं, मला खूपच आनंद वाटला. आणि महत्त्वाचं म्हणजे माझी <laughs> गुरु माझी मुलगी आहे, तिच्याकडनं मी शिकली, तिला खूप आवडतात उकडीचे मोदक. आणि अशा प्रकारे आम्ही चार ते पाच वर्ष झालं असे उकडीचे मोदक बनवतो. हे बघा, अशा प्रकारे आपले त्याची कळी पाडून घ्यायची आहे. मग जे पहिलं बोट आहे ते दाबून दोन बोटांनी असं दाबायचं आहे. बघा, पहिल्यांदाच बनवते त्यामुळं तरी पण छान झाले आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण त्याला कळ्या पाडून घेतल्या आहेत. मी मोदकाचं सारण आहे ते ओलं खोबरं आणि गूळ घालून ते अगोदरच तयार केलं होतं, ते व्हिडिओ दाखवलं नाही, खूप मोठा होईल म्हणून. हे बघा, अशा प्रकारे सारण भरायचं आणि हलक्या हाताने आपण असं गोल फिरवायचं आहे. बघा, अशा प्रकारे खूपच सुंदर आणि त्याला जे कळ्या सुटल्या आहेत त्या पण खूप सुंदर अप्रतिम बघू शकता. हलक्या हाताने असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि जो वरचा भाग आहे तो असा मिटून घ्यायचा आहे. खूप सुंदर, अजिबात चिरला नाही आणि कुठेही हे झाला नाही. छान बघा किती सुंदर झाला आहे modak. त्यानंतर मी तुम्हाला दुसरी पारी करून दाखवते. बघा, खूप फास्ट होते, करायला तुम्ही शिकला ना तर अगदी अजिबात वेळ लागत नाही आणि खूप पटकन होते. अशा प्रकारे modak करून बघा मैत्रिणींनो, आणि केल्यानंतर कसे झाले ते मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. खूप सुंदर असे उकडीचे मोदक जे तुम्ही एकदा जर खाल ना तर तुम्ही जे नेहमी करताना ते modak खायला विसराल, एवढे सुंदर. हे बघा किती सुंदर अशा आपण कळ्या पाडतो आहेत. बघू शकता आपण दाबायचं आहे ते चांगलं, म्हणजे त्याची जी कळी आहे ती छान छान होते. हे बघा, अशा प्रकारे दाबून घ्यायचे सगळ्या, जेवढ्या तुम्हाला कळ्या पाडणे शक्य आहे तेवढ्या कळ्या पाडायच्या आहेत, जवळजवळ पाडायच्या, म्हणजे छान अशा आपल्या कळ्या पडतात. बघू शकता किती सुंदर, अगदी खूप मस्त अगदी आपल्या कळ्या पाडल्या आहेत. त्यानंतर मी सारण भरणार आहे. बघा, ज्या आपल्या कळ्या आहेत त्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या, म्हणजे त्याला छान अशा आपल्या कळ्या दिसून येतात. त्यानंतर सारण भरले. बघा, दुसरा modak एकदम अप्रतिमच झाला आहे. भरपूर सारण घालते मी, कारण सारण असलं तरच छान वाटतात हे modak. आणि सारण जरा थोडंसं गोड करायचं, म्हणजे modak खूप छान खायला लागतो. हे बघा, हलक्या हाताने असं गोल फिरवायचं आणि वरचं तोंड आहे ते बांधायचं. बघा किती अप्रतिम झाला आहे modak, उकडीचा modak. त्यानंतर मी तुम्हाला लाटून दाखवते. तुम्ही इथे तेलाचा किंवा तुपाचा वापर करून लाटलं तरी पण चालेल, किंवा मी इथे पीठ लावलं आहे आणि पीठ लावून लाटणार आहे. मी तो भरून दाखवणार नाही, फक्त तुम्हाला लाटी लाटून दाखवतीये, नाहीतर खूपच वे मोठा व्हिडिओ होईल. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला जेवढी पातळ लाटी लाटायची आहे ती लाटू शकता. तुम्ही अशा प्रकारे जर तांदूळ चांगल्या प्रतीचा घेतला तर तुमची जी पारी आहे ती अजिबात चिरणार नाही आणि अजिबात बघा अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. मी सगळे modak अशा प्रकारे करून घेतले आहे. बघा किती सुंदर झाले आहेत. मी अगदी पहिल्या प्रयत्नातच अगदी उत्तम, हे बघा किती सुंदर आपल्या कळ्या पडल्या आहेत. आमच्याकडे नेहमी नाही करत, मुलगी करत होती, पण आज म्हटलं चला मी करूया. आपण पाणी उकळायला ठेवलं आहे आणि चाळणीला आपण तूप अगोदरच लावून घेतलं. सगळे modak त्यामध्ये ठेवणार आहोत आणि खूपच अप्रतिम. त्या त्याबरोबर तुम्ही तुपामध्ये त्याच्यावर तूप सोडून जर खाल्ले ना तर आहा हा अगदी अप्रतिमच modak. आपल्याकडे जास्त प्रमाणात उकडीचे modak करत नाहीत, म्हणजे आमच्याकडे आमच्याकडे शक्यतो गव्हाच्या पिठाचे बनवतात. कोकण साईड म्हणजे फेवरेट आहे. त्यानंतर आपण दहा मिनिटासाठी मध्यम आचेवर छान शिजवून घेतलेत. बघा किती सुंदर झाले आहेत, बघू शकता आपण, एकदम मस्तच, अजिबात हाताला चिकटत नाही. मी गरम असताना त्यावर तूप टाकणार आहे, म्हणजे खूप छान असे मऊसूद राहतात. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कसे झाले ते मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा किती सुंदर झाले आहेत. गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवला होता, त्यासाठी modak बनवले आहेत. या मग modak खायला. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.